नमस्कार बालमित्रांनो आज आपण बघणार आहोत क ते घ या अक्षरांची बाराखडी चला सर्वात आधी आपण बघूया मराठी स्वर चल तुम्ही माझ्या मागे म्हणा अ आ आई ई इ, इ, उ, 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 आई, ओ, औ अम अह चला आता या चार अक्षरांची म्हणजेच क ख ग, घ ची बाराखडी बघूया चला तर मग म्हणा क का की की 구, 구, 게, 가이, 고, 고우, 검, 거흐, 가, 기, 기, 구, 구, 게, 가이, 고, 고우, 검, 거흐 गा गि गी गु गु गे गई गो गौ गम गह घा घी घी घु घु घे घही घो घऊ घ तर बालमित्रांनो तुम्ही क ख ग, घ ह्या अक्षरांची बाराखडीचा चांगला अभ्यास करा आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये